आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबद्दल मोठी माहिती पाहणार आहोत, ज्याची तुम्ही खूप जास्त वाट पाहत आहात ती म्हणजे सातवा हप्ता कधी जमा होणार आहे. मकर संक्रांत झाली पण सरकारला लाडक्या बहिणीची आठवण आली नाही, त्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये जानेवारीचा हप्ता कधी जमा होईल त्याबद्दल अपडेट पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महायुती सरकारने निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महिलांना 1500 ऐवजी 2100 रुपये देण्याचं देखील आश्वासन दिलेलं होतं, पण हे 2100 देखील कधीपासून तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतील हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्र सरकारने जुलै 2024 पासून ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेमुळे 2 कोटी 52 लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. तुमचा सातवा हप्ता देखील लवकरच जमा होईल. आतापर्यंत महिलांना 9000 रुपये मिळालेले आहेत. मध्यंतरी भरपूर साऱ्या ठिकाणी न्यूज येत होती की ही योजना बंद झाली आहे, सरसकट छाननी होणार आहे. त्याबद्दलही महिला व बालविकास मंत्री असतील तर स्वतः उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री असतील त्यांनी अपडेट दिलेला आहे की ही योजना कायमस्वरूपी चालू राहणार आहे. परंतु सातवा हप्ता मग नेमका कधीपर्यंत जमा होऊ शकतो त्याची डिटेल्समध्ये माहिती आपण पाहणार आहोत. डिसेंबरचा हप्ता मिळाल्यानंतर सर्व महिलांनी ही अपेक्षा केली होती की सातवा हप्ताही लवकर जमा करावा. संक्रांतीच्या निमित्ताने जानेवारीचा हप्ता मिळेल, पण 14 जानेवारीपर्यंत या ठिकाणी अजून कोणालाही पैसे जमा झालेले नाहीत. सातव्या हप्त्याचे पण अजून त्यावर सरकारकडून कोणतेही स्पष्ट संकेत देखील आलेले नाहीत. महायुती सरकारने निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महिलांना 1500 ऐवजी 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिलेले होते, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील बजेटमध्ये यावर विचार केला जाईल असे सांगितले. त्यामुळे मार्च महिन्यात अर्थसंकल्पामध्ये या योजनेमध्ये सुधारणा केल्याची शक्यता आहे आणि स्वतः महिला व बालविकास मंत्र्यांनी देखील याच्या पत्रकार परिषदेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला होता की 2100 रुपये जे आहेत कधीपासून भेटू शकतात. त्याच्यावरती त्यांनी हे सांगितलं की वर्षभरामध्ये जी योजना या ठिकाणी चालू झाली आहे ते बजेटमध्ये 1500 रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामध्ये वर्षभरामध्ये कधीही मध्येच बदल करता येत नाही. त्यामुळे ज्यावेळेस आता नवीन बजेट मांडलं जाणार आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे, ते मार्च महिन्यामध्ये नवीन बजेट मांडलं जाणार आहे. मग त्याच्यामध्ये आम्ही तरतूद करणार आहोत की जी 1500 रुपयाची तरतूद आहे ती या ठिकाणी 600 रुपयांनी वाढवून 2100 रुपये करण्याची तरतूद करणार आहोत आणि त्याच्यानंतर महिलांना 2100 रुपयाने या ठिकाणी पैसे भेटतील. आम्ही जो या ठिकाणी प्रश्न दिलेला होता की 2100 रुपयांनी लाभ दिला जाणार आहे, जो लाभ 600 रुपयांनी वाढवलेला आहे तो 100% भेटेल असं सांगितलेलं आहे, परंतु या ठिकाणी तुम्हाला थोडीशी वाट पाहावी लागणार आहे. आता जानेवारीचा देखील हप्ता तुम्हाला 1500नेच मिळणार आहे आणि फेब्रुवारीचा देखील 1500 रुपयांनीच भेटेल. त्याच्यानंतर मार्च महिन्यानंतर एप्रिलपासून किंवा मार्चपासून तुम्हाला 2100 रुपयांनी लाभ भेटायला सुरुवात होईल. पण आज जवळपास 16 तारीख चालू आहे आणि अर्धा महिना उलटून गेला तरीही लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता कधी मिळणार त्याबद्दल महिला प्रश्न विचारत आहे. त्याबद्दल अजून कुठलीही फिक्स तारीख देण्यात आलेली नाही, परंतु या ठिकाणी पैसे कधीपर्यंत भेटू शकतात त्याबद्दल ती माहिती आपण पाहणार आहोत. आपण जर बघितलं या ठिकाणी मकर संक्रांत 14 जानेवारीला होती, त्याच्या अगोदर पैसे येतील किंवा 15, 16 किंवा 17 तारखेपर्यंत पैसे येऊ शकतात असं म्हटलेलं होतं, परंतु या ठिकाणी 16 तारखेपर्यंत अजूनही सातव्या हप्त्याचे पैसे जमा झालेले नाहीत. मग राहिलेले जे ठिकाणी आता जवळपास अर्धा महिन्यामध्ये त्याच्या मग राहिलेले या ठिकाणी जे आता जवळपास अर्धा महिना त्याच्यामध्ये नेमके पैसे तुमचे कधीपर्यंत जमा होऊ शकतात. या ठिकाणी तुम्हाला जानेवारीचे पैसे देखील याच मागच्या काही हप्त्याप्रमाणे भेटू शकतात, कारण आतापासून लाडक्या बहिणीचे योजनेचे पैसे तारखा म्हणजे एक आठवडा फिक्सच आहे, तो म्हणजे शेवटचा आठवडा. या शेवटच्या आठवड्यामध्ये जास्त करून पैसे तुम्हाला सर्व ठिकाणी जमा झालेले आहेत, इथे आपण पाहू शकतात. तसंच मग जानेवारीचे पैसे देखील तुम्हाला या आठवड्यात म्हणजे 26 तारखेपासून 31 तारखेपर्यंत मिळू शकतात. जर आपण पाहिलं 26 तारखेला रविवार असेल, परंतु त्या ठिकाणी 27, 28, 29, 30 आणि 31 अशा पद्धतीने या शेवटच्या आठवड्यामध्ये तुमचे पैसे जमा होऊ शकतात. जर तुम्हाला त्याच्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही आहे. 100% या ठिकाणी जानेवारीचा 7वा हप्ता देखील तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही योजना बंद होणार नाही आहे, ही योजना कायमस्वरूपी चालू राहील असं स्वतः मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केलेलं आहे मागच्या त्यांच्या एका कार्यक्रमामध्ये. त्याचसोबत ही 7वा हप्ता जो असणार आहे तो तुम्हाला 1500 भेटेल आणि 2100 रुपयाचा लाभ आहे तो 600 रुपये वाढ केलेला तो मार्च नंतर तुम्हाला भेटू शकतो. तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची माहिती होती. याबद्दल तुमचे काही जर प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पुढील अपडेट्स पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तसेच महाराष्ट्रामध्ये सुरू असणाऱ्या केंद्र सरकारच्या आणि महाराष्ट्र सरकारच्या अनेक योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्ही आमच्या वेबसाईटवर व्हिजिट करू शकता.